ठाणे जिल्ह्यातील ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र 100 न्यूज चॅनल सबस्क्राईब करा. आमच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
श्री नारायण वामन डोंगरे लिखित लवांकुशांचे राज्य या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा थाटामाटात संपन्न. अत्यंत सामान्य कुटुंबात जन्मलेल्या आणि शिक्षण घेऊन शासकीय नोकरीत स्थिरावलेल्या, निवृत्तीनंतरचं स्थिर मध्यमवर्गीय प्रतिष्ठेचं जीवन जगणाऱ्या मनुष्याचा इथवरचा प्रवास कसा झाला, त्याचा आलेख या पुस्तकात केलाय. या प्रवासात व्यक्तिमत्वाची जडणघडण कशी झाली, प्रेरणा कुठणी कशी मिळाली, कुणी कुणी मदत केली, हे सारं तर येतच, पण सामाजिक आर्थिकदृष्ट्या अगदी तळाला असलेल्या कुटुंबातही आईवडील किती उत्तम संस्कार करू शकतात हे उमगतं. म्हणूनच हे सगळं लिहिलं पाहिजे या तळमळीतून लिहिली गेलेली ही आत्मकथा आहे. श्रीरामाचे मुलगे लव आणि कुश यांचं पुढं काय झालं या प्रश्नाच्या कुतूहलातून साकारलेलं लवांकुशाचं राज्य आगळं वेगळं आत्मकथन या पुस्तकात लिहिलंय. 24 डिसेंबर 2025 रोजी या पुस्तकाचं प्रकाशन साने गुरुजी ज्येष्ठ नागरिक मित्र मंडळाचं खुलं सभागृह, म्हात्रे तलाव, खारेगाव, ठाणे इथं संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी श्री राजेंद्र प्रसाद मसूरकर, ज्येष्ठ पत्रकार, रत्नागिरी व हरिभक्तपरायण किसन महाराज चौधरी, राष्ट्रपती पुरस्कार विजेते शिक्षक, पुणे हे प्रमुख उपस्थित अतिथी होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कार्यकारिणी सदस्य, सदस्या, साने गुरुजी ज्येष्ठ नागरिक मित्र मंडळाचे सर्व सभासद, बंधू भगिनी यांनी विशेष मेहनत घेतली.